आता लग्नासाठी अनेक प्रकारचे कपडे व बस्ते बांधण्यासाठी गोरगरीब आदिवासी नागरिकांना मुंबई, नाशिक, भिवंडी, उल्हासनगर विनाकारण पैसे खर्च करून जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या सर्वांसाठी जव्हार शहरामध्येच शिफा कलेक्शन स्वस्त व होलसेल दरात लग्नासाठी बस्ते देणार आहेत. मार्च, एप्रिल, मे महिना आला म्हणजे लग्न सराया म्हणजेच लग्नाचा सीझन आलाच. लग्न सोहळा आला म्हणजे बस्ता आलाच. सहावारी साडी, नऊवारी साडी, टॉवेल, शॉल, रुमाल अशा प्रकारे अनेक कपड्यांचं वस्तू जव्हार शहरामध्ये शिफा कलेक्शन येथे स्वस्त व होलसेल दरात उपलब्ध आहे. शिफा कलेक्शनचे मालक व्यापारी आफताब दिलावर मेमन गोरगरीब आदिवासी नागरिकांना आव्हान करत आहे, आमच्याकडे स्वस्त व होलसेल दरात बस्ता मिळेल. घोटी, इगतपुरी, खोटाळा, मोखाडा, वाडा, विक्रमगड, तलासरी अशा अनेक ठिकाणांवरून नागरिक ठाणे, मुंबई, नाशिक न जाता थेट जव्हार शिफा कलेक्शन या ठिकाणी खरेदीसाठी येत आहेत. आम्हाला ही माहिती मिळताच ही बाब खरी आहे का ही माहिती घेण्यासाठी त्यांच्या दुकानात गेलो. दुकानातील गर्दी बघून खरोखर असं वाटतं या ठिकाणी स्वस्त होलसेल दरात लग्न सोहळ्यासाठी सर्वच कपड्यांचे वस्तू मिळत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या नजरेनं बघू शकता. शिफा कलेक्शन दुकानात लग्नासाठी बस्ते तयार करण्यासाठी महिलांनी, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रांगा लावून गर्दी केलेली आहे. तुम्ही पण बघा, या लग्नासाठी बस्ते तयार करा व आपले वेळ आणि पैसे वाचवा. प्रतिनिधी स्वप्नील पाटील, जव्हार.
कपडे घेण्यासाठी आलेलो आहे. आमच्या घरी लग्न आहे, मानापानासाठी कपडे घ्यायला आलो.
या दुकानात तुम्हाला कपडे स्वस्त भेटतात का?
हो, स्वस्त भेटतात.
साड्या वगैरे.
साड्या, सहावारी, नऊवारी, शर्ट पीस, पॅन्ट पीस.
जसं आता आपण मुंबईला जातो, ठाण्यात जातो, कल्याण जातो साड्यावर घेण्यासाठी, तसं आपल्या जव्हारमध्ये दुकान झालं तर तुम्हाला कसं वाटतं साड्या घ्यायला वगैरे?
एकदम तिकडे लांब जाण्यापेक्षा इथे आता जव्हारला शोरूम झालेला आहे, तर इथे आम्हाला एकदम जवळ आणि भाडं उतरवणं वगैरे सगळं वाचतंय आमचं.
तुम्हाला इकडे होलसेल भाव?
हा, होलसेल भावामध्ये भेटते सगळं इकडे.
म्हणजे तुम्हाला साड्या वगैरे तिथं चांगल्या प्रकारच्या भेटतात?
सगळ्या सगळ्या क्वालिटीच्या भेटतात आम्हाला इथे. सहावारी, नऊवारी.
सहावारी नऊवारी.
हा.
तुम्ही सहावारी दाखवा, साड्या कुठे कुठे साड्या वगैरे. ही कुठली सहावारी? ही सहावारी हे तुम्हाला होलसेल भाव भेटतात.
हा, होलसेल.
म्हणजे आता लग्न सीझन आला बरोबर, एप्रिल मे मध्ये या 2 महिने लग्न सीझन बरोबर.
हा. हा.
या 2 महिन्यामध्ये तुम्ही साड्या वगैरे सगळ्यांना इथून खरेदी करता ना साड्या वगैरे, मग तुम्हाला होलसेलमध्ये भेटतात साड्या?
हो, सगळ्या होलसेलमध्ये.
भेटतात तिकडं भेटतातच ना?
जुना दुकान आहे, 20 वर्षापासून येतात.
पहिल्यापासून येतात तुम्ही दुकानात? इथेच येतात असं. कमी मध्ये होते का?
हो, आमचा माणूस बाबा होता तो जुन्यापासून, तर आम्ही पण आमच्या गावाला होता एका बाबा, तर आम्ही बसता बांधतो.
करतो ना.
आता 2 महिने लग्न सीझन आहे, बरोबर? 2 महिने, एप्रिल मे महिना. मग तुम्हाला साड्या बिड्या स्वस्तामध्ये इकडे साड्या भेटतात स्वस्तात, बरोबर ना?
शहापूरहून आलो कपडे घ्यायला इथं. आम्हाला स्वस्त पडते इथे कपडे. दरवर्षी आम्ही बस्ता इथे बांधायला येतो. आम्हाला स्वस्त कपडे पडतात आम्हाला इथे.
म्हणजे मुंबई, ठाणा, कल्याण, नाशिकपेक्षा स्वस्त इथे भेटतात का?
हा, स्वस्त भेटतात म्हणून आम्ही पूर्ण आलोय. तिकडे आम्हाला परवडत नाही म्हणून इथे जव्हारला आम्ही आलो कपडे घ्यायला, स्वस्त पडतात म्हणून. शिफा कलेक्शनमध्ये आम्ही दरवर्षी बस्ता बांधायला येतो इथे.
ते बोला काका, ते बोला. काका बोला तुम्ही. काका बोला.
सगळ्यांना का मलाच बोलायला
आम्ही जव्हारमध्ये आलोय, शहापूर तालुका, जिल्हा ठाणा. आम्हाला इथं कपड्यात परवडतो आणि आम्हाला स्वस्त पडतो. दरवर्षी आम्ही कपडे घ्यायला लग्नाचे इथं येतो. दरवर्षी इथं तर आम्हाला परवडतो, मानत परवडतो, टावेल घेताना परवडतो.